maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र 18 न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पैठण विधानसभेमध्ये कोणाची आहे हवा? महायुतीचे उमेदवार विलास भामरे पाटील यांच्या गाव असलेलं पाचोडमध्ये जनतेच्या मनातील आमदार कोण आहेत पाहूयात महाराष्ट्र 18 न्यूजच्या ग्राउंड रिपोर्टर संपादक देवा भालके यांच्यासोबत.
सध्या आपण आहोत पैठण तालुक्यातील पाचोड या गावामध्ये. या गावामध्ये गेल्या काही वर्षापासून आमदार संदीपान भुमरे यांचं वर्चस्व आहे आणि याच ठिकाणी आत्ता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने दत्ता गोर्डे आहेत, तर दुसरीकडे संदीपान भुमरे यांचेच पुत्र विलास भुमरे हे मैदानात आहे. नेमकी या पाचोड या ठिकाणी नेमकी दबदबा कुणाचा हे आपण बघण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नागरिकाशी आपण संवाद साधताना या ठिकाणी कोणाचं वर्चस्व राहणार आहे हे देखील आपण बघणार आहोत. खरं बरं, तुम्हाला माहिती आहे का या आता पैठण विधानसभेचं मतदान आता काही दिवसातच म्हणजे 20 तारखेला होणार आहे.
भरत तावरे.
काय वाटतं, कोणाचं पारडं जड वाटतंय?
नाही, बाप्पू शिवाय कोणी यायला माणूसच नाही.
मग का बरं बापूला निवडून द्यायचं, पण का, त्याचे काही कारण?
कामं चांगले आहेत ना त्यांचे.
काय काय कामं होत त्या बापूच्या माध्यमातून?
हर ठिकाणी कामं चांगले केले.
म्हणजे तुम्हाला सुद्धा विलास भुमरे यांचं काम माहिती आहे?
त्याने कामं केलेले आहेत ना ते.
काय नाव आपलं?
गिरीश जोशी.
काय वाटतं एकंदरीत पैठणचं?
पैठणमध्ये विलास संदीपान पाटील भुमरे 100% निवडून येणार.
का बरं असं म्हणजे?
जनसामान्याचे नेतृत्व इथं सगळ्यांना सगळं घेऊन चालते, सगळ्यांसोबत राहते, 24 तास जनतेसेवेत कार्यरत असतात.
असतात.
हो.
मला तर काही जण असे बोलले की ते इथं राहायला नाही आहेत, ते औरंगाबाद.
राहायला नसले तरी इथं 24 घंटे आहे ना. एक फोन केला तर बापू 2 मिनटात इथं येतील. काही काम पडलं तर ते 2 मिनटात प्रश्न सॉल्व्ह करते. सगळ्या व्यापारी, आम्ही 30 वर्षापासून इथं व्यवसाय करतो, आम्ही त्यांचाच पाठिंबा आहे 100%.
म्हणजे आहे त्यांचं काम?
हा, ते काम आहे ना, असल्याशिवाय कसं बोलणार?
काय वाटतं, किती मताने निवडून येतील?
बापू 1 लाखाच्या पुढं मताधिक्याने निवडून येईल 100%. हो, 100%.
खात्री तुम्हाला?
खात्री 100%.
काय तर असं ठरवलं आहे का म्हणजे मी विलास बापूलाच करायचं?
नाही, आमचा निर्धार पक्का आहे, विलास बापू.
म्हणजे ठरवूनच टाकले?
हा, धनुष्यबाण.
धनुष्यबाण. हो. ओके, निश्चितच. काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं, काय काय वाटतं?
विलास बापू फिक्स आहे.
आता ज्यावेळेस शिवसेना एकच होती, मग ती शिवसेना एकत्र असताना मग नंतर ती फोडल्या गेली. म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना, मग त्यानंतर शिंदे गट अलग झाला, काही आमदार घेऊन तो अलग गेला, गुवाहाटीला गेले. त्याच्यानंतर अशातच आत्ता महाराष्ट्रामध्ये बोलत आहेत की जे शिंदे गट आहे त्यांनी गद्दारी केली, मग गद्दारीला धडा शिकवायचा. आता अशात तुमचं काय मत आहे यावर?
आमचं काय, कोणी गद्दारी केली का कोणी केली, धनुष्यबाण धनुष्यबाण, शिवसेना शिवसेनाचे ना.
नाही, तुम्ही ठरवलंच तर.
हा, फिक्स जाऊन.
काय वाटतं, कितीच्या मतांनी येतील?
1.5 ते 2 लाखांनी येईल पाहिजे.
येतील. निश्चितच आपण अजून काही नागरिक जे आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काही या ठिकाणी जे फ्रूटवाले आहेत, म्हणजे फळं विक्रेते, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. काय दादा तुमचं नाव?
माझं नाव उमेर बागवान.
काय वाटतं एकंदरीत दोन उमेदवार आहेत,
आमचे एकच साहेब भुमरे साहेब.
का बरं, काय कशा असं निर्धार करून ठेवलाय, का निवडून द्यायचं भुमरेंना? काय
नाही, आमच्यासाठी चांगले आहे ते. आम्हाला दुसरं काय काम लई त्यांचे भरपूर काम आहे.
काय काम मतदारसंघामध्ये काम म्हणजे तुम्ही निर्धार केलाय तर?
नाही, आमचे एकच साहेब भुमरे साहेब, बस. आम्हाला दुसरं काही कळत नाही, काही नाही, फक्त आमचे भुमरे साहेब, विलास बापू.
ओके. निश्चितच आपण अजून काही लोकांना आपण बोलणार आहोत. हा, बरं, काय वाटतं एकंदरीत वातावरण?
शिवनाथ जटाडे. विलास बापू भुमरेचंच आहे आमच्याकडं, भुमरे साहेब.
लोक म्हणतात गद्दारांना धडा शिकवायचा.
नाही नाही, इकडं काम आहे ना राव आमच्याकडं लय भरपूर. हा, सगळे भरपूर काम आहे, रोड सगळे, सगळ्याला घरकुल, रोजगार हमी, रस्ते, सगळं क्लिअर काम आहे.
किती घरकुल आले?
घरकुल आता इकडे काय एवढं माहीत नाही आपल्याला, 40-50 आले असते ना.
तुम्हाला काय आलंय का?
हा, मला बी आलं घरकुल.
आलं?
हा, अजून हा.
काय ठरवलंय का तुम्ही आता?
हा, धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
हा.
तुमचं काय नाव? हा, मुरम्यावरूनच का?
मुरमा कैलास मगरे. हा.
काय एकंदरीत वातावरण?
चांगलं आहे आमचं वातावरण, शिवसेनाच आहे, धनुष्यबाण, विलास बापू.
दोन्ही शिवसेनाच आहेत, इकडं पण शिवसेना, तिकडं पण शिवसेना.
हा हा
मशाल मशाल धनुष्यबाण.
नाही नाही, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
निश्चितच आपण इतर काही नागरिक,
माझं नाव उत्तम धोंडोबा डिगुळे.
काय वाटतं एकंदरीत वातावरण?
वातावरण शिवसेना.
शिवसेना कुठली, उद्धव बाळासाहेब ठाकरे की शिंदे गटाची?
शिंदे गटाची.
काय निशाणी माहिती?
धनुष्यबाण.
तुम्ही धनुष्यबाण ठरवून टाकलंय का?
हां.
राहायला कुठे तुम्ही?
मी आंतरवालीला आहे.
आंतरवालीला, पैठण तालुक्यामध्ये आंतरवाली.
हां.
बरं, असे म्हणजे आता तुम्ही शिवसेनेला मतदान करणार आहे, पण आपल्या त्या आंतरवालीचा काही विकास झाला आहे का?
हां, सगळं विकास झालेला आहे.
काय काय विकास झाला आंतरवालीचा?
गावात रस्ते, पानरस्ते झाले, पाणी आहे प्यायला.
ओके, चांगला विकास झाला.
हो, एकंदर
आता धनुष्यबाण फिक्स, धनुष्यबाण.
फिक्स.
आपण इतर काही नागरिक जे आहेत त्यांच्याशिवाय, काय नाव काका तुमचं?
माझं नाव सोमनाथ चौथे.
कुठं राहिलेत?
डोमेगाव, आंबोडा तालुका, बदनापूर म्हणतात.
बरं बरं. आता हे पैठण तालुक्यामध्ये दोन उमेदवार आहेत, एक शिंदे गटाचा आहे आणि एक ठाकरे गटाचा आहे.
हां हां
एक मशाल आहे आणि दुसरा धनुष्यबाण आहे.
हां.
काय वाटतं तुम्हाला, जनते येईल?
धनुष्यबाण निवडून येईल. हां.
काय बरं असं धनुष्यबाण निवडून येईल असं
कामं चांगले आहेत ना, कामं चांगले आहेत ना.
का म्हणजे चांगले?
हा, माणूस चांगला आहे, कामं चांगले आहे. कुठं बी रोडला चालले तर ढोरावाले जर पोरं असले तर उभं राहतात.
हां,
त्याचे वडीलसुद्धा आमदार साहेब होते तेव्हा संदीपान भाऊ. यायचा बी स्वभाव चांगला आहे.
हो, विकास बराच केला त्याने.
म्हणजे चांगलं.
हो.
तुमचं काय नाव आहे दादा?
तिकडचं आहे जळगावचं, जळगाव.
दिसतंय. आणि आपण अजून काही नागरिकांशी बातचीत करणार आहोत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की नेमकी या ठिकाणी मशाल चालते का धनुष्यबाण चालतो हे पाहणं आपल्याला काही नागरिकाकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग, काय नाव आहे तुमचं?
चेतन पांडे.
काय वाटतं एकंदरीत पैठणमध्ये दोन उमेदवार आहेत, एक तर ठाकरे गटाचे दत्तात्रय गोर्डे आहेत, तर दुसरीकडे इथलेच या ठिकाणचेच ज्यांनी या ठिकाणी राज्य गाजवलं असे संदीपान भुमरे यांचे पुत्र विलास भुमरे आहेत.
कोण पण? हां,
काय वाटतंय,
काही नाही, 30 वर्षापासून भुमरे साहेबाचं काम चांगलं आहे, गोरगरिबांचे आहे ते, तेच निवडून येणार आहे विलास बापू भुमरे.
म्हणजे काय ठरवून टाकलंय काय?
हा, आम्ही ठरवून टाकलेलं आहे, चांगल्या मताधिकाने ते निवडून येणार आहे.
मग परिवर्तन नको आहे का तुम्हाला का आता?
काय परिवर्तन केलेलं आहे ना त्यांनी, कोणाचं परिवर्तन नाही केलं, सगळ्यांचं परिवर्तन केलं त्यांनी, सगळ्याचे कामं केले त्यांनी, प्रत्येक माणसाला घेऊन चालतात ते.
अच्छा, म्हणजे तुम्ही बरोबर ठरवून टाकलं की
ठरवून आम्हीच नाही, सगळ्यांनीच ठरवलं, पूर्ण जनतेने ठरवलेलं आहे की विलासबापू भुमरेच आमदार होणार आहे.
होणार नाही?
हां, फिक्स होणार,
काय वाटतं कितीच्या फरकाने निवडून येतील
चांगल्या फरकाने निवडून येणार आहे ते.
तरी अंदाज?
ते 25-30 हजार मतांनी फरकून निवडून येणार आहे.
आत्ता काही दिवसापूर्वी हीच शिवसेना जी आहे ती एकत्र होती, एकच होती. काही दिवसापूर्वीच मग शिंदेंनी काही आमदार घेतले आणि गुवाहाटीला गेले तिथून तिथे. तर खरी शिवसेनाचा जो उमेदवार आहे कॅन्डिडेट म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, मग त्याचा का नको आहे?
त्यांचं खरी शिवसेना ती राहिलीच नाही ना आता. खरी शिवसेना हीच, ज्यांच्याकडे धनुष्यबाण आहे ती खरी शिवसेना आहे.
तुम्ही ते आता निवडून फक्त धनुष्यबाणच द्या.
धनुष्यबाण निवडून देणार, विलास बापूलाच निवडून देणार.
काय म्हणते इकडं या ठिकाणी हवा?
काय पूर्ण त्यांचीच हवा आहे, विलास बापूचीच हवा आहे.
विलास विलास भुमरे.
हां.
निश्चितच आपण इतर काही लोकांशी आपण जाणून घेणार आहोत. दादा काय नाव,
बळीराम हजारे.
काय वाटतं पैठण तालुक्यात?
बाप्पू.
दोन उमेदवार आहेत, एक दत्ता गोर्डे आणि दुसरे विलास भुमरे.
विलास भुमरे.
आता इथला विकास वगैरे काय?
खूप विकास झालेलाच आहे ना, साहेबांनीच विकास केलेला आहे, त्याच्या पुढं बाप्पूच करणार आहे ना, भुमरे साहेबांनी.
हां, भुमरे साहेब आणि धनुष्यबाण मारायचं ठरवलं तुम्ही, मग हे का नको?
हो.
आता दोन शिवसेनेचा हा गट वेगळा झाला, तो गट, दोन्ही शिवसेनाच आहेत.
दोन्ही शिवसेना आहे, पण आम्ही साहेबाचे माणसं आहे ना, भुमरे साहेबाचे, त्याच्यामुळे.
अच्छा, म्हणजे धनुष्यबाणचा करणार.
हो.
अरुण मोमीन.
काय वाटतं पैठण तालुक्यात?
पैठण बापू येते आमचा मग आम्ही बापूची हवा आहे.
मग फक्त आता इथलं झालं पाच. हां का?
हा,
ठरवून टाकलंय का लोकांनी?
इकडं लोक सगळे, हां, पाचोडमध्ये सगळं तेच चालणार आहे.
हो का? तुम्ही कुठले दादा? आपण इतर काही लोकांशी आपण बातचीत करणार आहोत. काही इथले व्यावसायिक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत. काय नाव दादा तुमचं?
नारळे, अंकुश नारळे.
काय वाटतं पैठण तालुक्यामध्ये आता 20 तारखेला मतदान आहे, दोन
संदीप बापूच येणार आहे.
कोण बापू नाव?
संदीपान भुमरे.
पण ते तर खासदार झाले ना आता संदीपान.
त्याचा मुलगा उभा आहे ना.
मुलगा मशाल का धनुष्यबाण?
हा, बापू. धनुष्यबाण.
धनुष्यबाण ठरवून टाकलंय का?
हा.
ठरवलेलं आहे का मग धनुष्यबाण जिंकले?
हा.
चला, काही इतर लोक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आणि याच ठिकाणी काय नाव दादा? नाव काय?
भगवानजीने.
काय वाटतंय ते एकंदरीत पैठण तालुक्यात?
कशाचं?
आपण बघितलं तर आता वातावरण कसं?
वातावरण काय चालूच आहे ना आता.
काय मशाल की धनुष्यबाण?
आता आता त्या आल्याच्या नंतर आता सध्या सांगून काय, ज्यावेळेस बटन दाबतं त्यावेळेस समजत आहे सगळ्याला.
काहीतरी ठरवलं असेल ना तुम्ही?
हा,
काहीतरी ठरवलं असेल ना?
आता आम्ही सगळे साहेबाचेच माणसं आहेत.
कोण साहेब?
भुमरे साहेब.
तुमचं काय नाव?
कृष्णा अंकुश नारळे.
काय वाटतं पैठण तालुक्यात?
पैठण तालुक्यात बाप्पू फिक्स आहे.
कोण बापू?
विलास बाप्पू भुमरे.
पण तिकडं ते पण उमेदवार तगडे आहेत ना, दत्ता गोर्डे.
नाही, उमेदवार तगडे आहे, पण आमच्या सुखदुःखात उभा राहणार विलास बापूच आहे.
सुखादुःखात उभा राहतात.
आम्हाला बापूच लागते.
तरुणासाठी काय इथल्या तरुण?
इथल्या तरुणासाठी तुम्ही कोणाला बी विचारलं तर बापूचंच नाव सांगणार, कारण बापूला एक फोन लावला की पूर्ण कामं आमचे सॉल्व्ह होतात. कारण सुखा दुःखाचे काही जरी असलं तर आम्ही बापूला फोन लावला का, बापूला लावा, भुमरे साहेबाला लावा, त्यांना बी फोन लावला का आमचे कामं सॉल्व्ह होतात. आम्हाला त्यांचा खूप मोठा अभिमान आहे, आम्हाला सहकार्य भरपूर आहे.
तरुणासाठी असं काही केलेलं आहे का इथं?
तरुणासाठी खूप काही केलेलं आहे ते, नोकर वर्गामध्ये ते चालू केलेले आहे. आता होईन एक का चालू झालं का होऊन जाईन काहीतरी. हां.
म्हणजे तुम्ही ठरवून टाकलं की विलास बापूला
हा, विलास बापू फिक्स आमदार आहे.
आपण काय नाव तुमचं?
उमेश.
काय वाटतं पैठण तालुक्यात काय व्हायला पाहिजे?
मराठी.
मशाल का धनुष्यबाण?
धनुष्यबाण, धनुष्यबाण पाहिजे.
पण महायुती सरकारच्या काही तरुण जे आहेत ते नाराज आहेत, नोकरीवर बेरोजगारी,
बेरोजगार आपला आमदार साहेब भुमरे साहेब धनुष्यबाण येत होता.
धनुष्यबाणालाच करणार.
हां हां.
निश्चितच आपण इतर काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय वाटतं पैठण तालुक्यात आमदार?
पैठण तालुक्यात बापूशिवाय कोणी येऊ शकत नाही दुसरं. बापू सगळे कामं केले बापून, काही अडीअडचणीत काही जरी झालं तर बापू सगळे कामं निपटतात. बापू विकासाचा बापू सुद्धा पैठण तालुक्यात सगळं रस्ते, कोणाचे कामं धंदे सगळं म्हणजे बापून पैठण तालुक्याचा विकास हा कुठंच बाकी नाही राहिला.
विकास केलाय का पैठण तालुक्याचा विकास झालाय का?
पैठण तालुक्यात विहिरी आहे, घरकुल आहे, तुमचे कोंबड्याचे शेड आहेत,
कोणाच्या घरात विहीर नाही आहे.
प्रत्येक.
प्रत्येक माणसाच्या घरात विहीर आहे आणि प्रत्येक दारात गट्टू गेलेले आहे. विकास केलेला आहे, परिवर्तन केलेलं आहे त्यांनी. हे बाकीचे विरोधक तर काही पण सांगणारच ना.
विरोधकाचं काम आहे सांगणार. 3 वर्षापासून 30 वर्षापासून कोण निवडून देतो मग आम्ही त्यांना? विकास आहे म्हणून निवडून देतो ना.
तरुणासाठी काय आहे? तरुणासाठी
तरुणांसाठी पण भरपूर मदत करतात ते. काही पण अडीअडचणी, कामं धंदे, तरुणाला कामं देणं, हे करणं, त्यांनी भरपूर कामं केलेली अशी कारखान्यामध्ये.
महाराष्ट्रात असा कोणताही आमदार दाखवा की संदीपान पाटील भुमरे त्यासाठी गेले नाही. तरुणासाठी सांगा, कशासाठी पण सांगा, तुम्ही फोन लावा, कधी पण फोन उचलणार, 24 तास × 7 कधी पण लावा त्यांना फोन.
त्यांचा नंबर आहे का तुमच्याकडे?
आहे ना नंबर. नंबर प्रत्येक माणसाकडे नंबर भेटेल तुम्हाला त्यांचा. आणि एका बेलमध्ये फोन उचलणारे लोक आहेत, त्यांच्यासारखा लोकनेता कोणताच नाही.
आपण या ठिकाणी आता हा भाग जो आहे पाचोडचा हे बाजारतळ आहे आणि या ठिकाणी आपण इतर लोकांशी काय त्यांचं मत आहे हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो. काही तरुण मंडळी जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. दादा, काय नाव तुमचं?
अजय धारकर.
काय वाटतं एकंदरीत पैठण विधानसभेमध्ये काय?
पैठणला शिवसेनेची हवा आहे.
तुम्ही तर तुमच्या धनुष्यबाण म्हणल्यानंतर शिवसेनाच म्हणणार, पण का शिवसेना पाहिजे?
विकासालाच महत्त्व द्यावं लागेल ना.
पाचोडचा विकास झालाय?
हो, बघा ना तुम्ही इथं पाचोडला बघा किती विकास आहे.
काय काय फक्त गट्टू लावले एवढाच विकास नाही, तर इतर काय विकास झाला?
इतर बहुत शेताला रस्ते, गायगोठे, विहिरी, लाडकी बहीण योजनेचे पूर्ण फॉर्म भरलेले आहे आम्ही गावामध्ये, सगळ्या लाभ भेटला. अजून काय पाहिजे?
म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार नको आहे तुम्हाला?
हां, नाही नाही, शिवसेना.
महायुतीचंच पाहिजे.
शिवसेना.
का पाहिजे शिवसेना? काहीतरी एक दोन मुद्दे सांगा त्याचे.
विकासालाच महत्त्व द्यावं लागेल ना आपला. पहिले सरकारनं काहीच केलं नाही ना, 2.5 वर्ष घरातच बसले ते. या 2.5 वर्षात विकास बघा तुम्ही, पहिला 2.5 वर्षाचा विकास बघा, भरपूर विकास झाला पाचोडमध्ये. पैठण तालुक्यात फुल विकास झालेला आहे.
कितीच्या मतांनी येतील काय वाटतं?
50,000च्या वरती लीड राहणार आहे विलास भुमरेला.
राहणार विलास भुमरे.
हो.
तुमचं काय नाव?
माझं प्रफुल शिंदे.
काय वाटतं?
प्रफुल शिंदे.
काय वाटतं?
बाप्पू, बाप्पू शोर आहे. बाप्पू म्हणजे बाप्पूने एवढे कामं केलेले. आता मी एक असा होतो पहिलं का मी नुसतं फिरत होतो आजूबाजूला. बाप्पूनं गाळा दिला, सगळं त्यांच्यामुळं सगळं दुकान वगैरे चालू केली, मला आर्थिक मदत बी केली, सगळं मला म्हणजे सपोर्ट केला. मी आज सेट म्हणून बसलेलो आहे, हे फक्त बाप्पू साहेबामुळे बसलेलो आहे.
कामाचा माणूस आहे.
कामाचा माणूस 100% कामाचा माणूस.
सर्व जाती धर्माला घेऊन चालणार,
तुम्ही चालताना गाडी बी हात केली, गाडीला हात केला तर स्वतः थांबते, उतरते, लगेच बोलते. काही काम असून द्या, 2 मिनटात काम करून देते आपलं.
अच्छा, हे दुकान त्यांनी दिलं जातं?
हो हो, सगळ्याला बरेच जण एवढे जेवढे गाड्यावाले असते त्यांनी मदत करून सगळ्याला दुकानात टाकून म्हणजे हे केलं, सगळ्या गट्टू बसून दिले, मागं नानांनी पार केलं, सगळ्या गरीब लोकांना मदत केली.
गरीब लोकाला वरती आणायचं काम केलं त्यांनी. गरीब लोकाला वरती आणायचं काम केलं त्यांनी.
म्हणजे फक्त पाचोडचंच नव्हे तर पैठण तालुक्यात,
पैठण तालुक्यात पूर्ण जिल्ह्यातच म्हणा लागेल.
आता जिल्हा म्हणजे त्यांच्याच ताब्यात येणार.
जिल्ह्यात त्यांचा छत्रपती संभाजीनगर पूर्ण.
व हा जो पैठण मतदारसंघ आहे हा जालन्यामध्ये येतो ना?
जालन्यामध्ये येतो. हां.
हो. तुमचं काय नाव?
पैठण तालुक्याचा विकास चांगला केला आहे साहेबांनी आणि बाप्पूंनी. म्हणजे सुखादुखात सगळ्या अडीअडचणीला येत असतात ते.
कोण?
काय म्हणले?
काय निशाणी काय त्यांची?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण. आता लोक म्हणतायत की या महाविकास आघाडीचे लोक जे म्हणतात की महायुतीच्या काळामध्ये महागाई वाढली, भ्रष्टाचार वाढला, त्यानंतर तरुण बेरोजगार झाले, काय वाटतं?
हां. तरुण बेरोजगार कशाने झाले? तरुणांनी काम केलं, त्यांच्या शोध बघितलं, त्यांच्या हिशोबानं बेरोजगार नाहीच ना कोणीच. कामं करायचं नाही कोणाला, मग बेरोजगार म्हणायचं, असा बीच मुद्दा आहे ना. का सगळ्याच हाताला काम थोडं देणार सरकार?
म्हणजे आता
सगळ्यालाच हाताला धरून थोडं काम करायला लावणार आहे. आपापल्या पद्धतीने काम करावं लागतं ना.
एकंदरीत आपण जर बघितलं तर या पाचोड गावचे जे तरुण असतील, येथील नागरिक असतील, आपण जर बघितलं तर या ठिकाणी फक्त आणि फक्त विलास भुमरे हेच निवडून येतील असा निर्धार जो आहे तो निर्धार या पाचोडकरांनी केल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र 18साठी देवा भालके, पैठण, पाचोड.